नमस्कार, मी सुवर्णा जोशी. आपण बघतोय सकाळपासून अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी, वेगवान घडामोडी घडतायत.
सर्वजण इकडे आहेत.
इकडे रिया चक्रवर्ती हिला भायखळा जेलमध्ये तिची रवानगी करण्यात आली आणि दुसरीकडे कंगना राणावत ही अरुणाचल प्रदेशातनं मुंबईकडे यायला निघाली आहे.
जवळपास साडे तीन तास म्हणजे एक प्रकारे तीन तास ही संपूर्ण अतिक्रमण विरोधी कारवाई जी आहे मुंबई महापालिकेची ती इथे सुरू होती आणि अडीच ते तीन तासामध्ये कंगना राणावत यांचं पाली इथलं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाचा अनधिकृत भाग जो आहे तो मुंबई महापालिकेला या तोडक कारवाईनंतर या घटनेचं आता राजकारण देखील होणार आहे तितकंच नक्की.
मोहालीतून मुंबईकडे यायला निघाली आणि तिच्या घरावर तोडक कारवाई सुरू झाली आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश सह उदय जाधव, News eighteen Lokmat, मुंबई.
आमचे प्रतिनिधी उदय जाधव घटनास्थळी उपस्थित होते. ज्या क्षणी पालिकेचे अधिकारी कर्मचारी हे सगळे तोडक कारवाई करायला आले तेव्हापासून ते माहिती देतात. उदय, काय अधिक सांगशील या सगळ्या तोडक कारवाईविषयी?
हा एक एक सुवर्ण, आपण इथं बाहेर जाऊन पाहिला कंगना राणावत यांच्या ऑफिसच्या बाहेर. साहेब दोन मिनिटं दोन मिनिटं साहेब साहेब दोन मिनिटं. आपण इथे कंगना राणावतच्या पालीच्या कार्यालयाच्या बाहेर आपले कॅमेरा राकेश हे आपल्याला सर्वोत्तम व्हिज्युअल्स आपल्या प्रेक्षकांसाठी दाखवतो. आपण थेट ही दृश्य बघत आहोत कंगना राणावत हिच्या ऑफिसच्या आतले आतल्या बाजूला कशा प्रकारे तोडफोड करण्यात आलेली आहे. मुंबई महापालिकेचं अतिक्रमण विरोधी पथक जे आहे ते इथे साधारणतः दहाच्या सुमारास आलं आणि त्यांनी कारवाई सुरू केलेली आहे. सर्वात प्रथम कंगना राणावत यांच्या कार्यालयाच्या तळ मजल्यावरती जे अनधिकृत बांधकाम केलं होतं ते बांधकाम त्यांनी तोडलेलं आहे. त्या बांधकामाचा ढिगारा आपल्याला इथे समोरच्या बाजूला दिसत आहे. हा ढिगारा सर्वात प्रथम तोडल्यानंतर अतिक्रमण विरोधी पथक जे आहे ते पहिल्या मजल्यावरती गेलं आणि पहिल्या मजल्यावरती जे अनधिकृत बांधकाम आहे ते देखील तोडलेलं आहे. त्या साधारणतः अडीच ते तीन तास ही मुंबई महापालिकेची कारवाई सुरू होती. साधारणतः दहा ते सकाळी दुपारी साडेबारा पावणे एकच्या पर्यंत ही कारवाई जी आहे ती सुरू होती आणि या सर्व कारवाईचे आपण एक एक एक्सक्लुझिव्ह दृश्य जे आहे ते आपण दाखवतो. एक टॉप अँगलने व्हिज्युअल्स जे आहेत आपल्या न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचवत आहोत. हा समोरचा सज्जा जो आहे तो तोडलेला आहे बुलडोझरच्या साहाय्याने. समोर आपण जे काचेचे तावदानं मोठे मोठे पाहत आहोत, मोठ्या खिडक्या पाहत आहोत, त्याच्या आतल्या बाजूला सुद्धा मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम होतं ते देखील तोडण्यात आलेलं आहे. खास करून पहिला मजल्यावरचा जो सज्जा आहे तो तोडला आणि तो तोडल्यानंतर इथे जे दुसरं काम आहे ते तोडलेलं आहे. दुसरं तोड आपण इथे थेट दृश्य पाहतो. तिकडे पोलीस शूटिंगसाठी थोडं मज्जाव करतात कारण मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. तर साहेब थोड्या वेळात उतरवतो, थोड्या उतरवतो, थांबा, सांग, काळजी घे, काळजी थांबा थांबा, उतर, सावकाश उतर, सावकाश, घाई करू नका, घाई गडबड तो पडेल, थांबा सावकाश.
ही दृश्य आपण बघतो आहोत जिथे तोडक कारवाई केली गेली तेव्हाची ही दृश्य आहेत. काय काय तोडलंय ती दृश्य आपण बघू शकतोय. आमचे व्हिडिओ जर्नलिस्ट ही दृश्य आपल्याकरता पोचवत होते.
उदय जाधव आमचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. तोडक कारवाई पूर्ण झालेली आहे आणि आत्ता तरी या क्षणी तरी पालिकेचे अधिकारी तिथून बाहेर पडलेले आहेत, पण ग्राउंड फ्लोअर तळमजल्याचा सगळा अनधिकृत जो भाग होता, ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केलं होतं ते सगळं तोडण्यात आलंय. फ्रंट साईडला आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांचा कार्यालयातून एक्सक्लुझिव्ह वॉक थ्रू आपण बघणार आहोत.
दृश्य पाहत आहात, इथे मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं अतिक्रमण जे केलं आहे त्याच्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे. हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण इथे पाहत आहात. मोठ्या प्रमाणामध्ये इथे जे आहे कारवाई करण्यात आलेली आहे. हे दृश्य एक्सक्लुझिव्ह आज आहे की जिथे तोडफोड करण्यात आली आणि याच्यावरनं डेमोलिशन करण्यात आलेलं आहे. एकूणच जर पाहिलं तर कंगनाच्या कारवाईच्या ह्याच्यावरून ही कारवाई करण्यात आलेली आहे, आपण करण्यात आलेली आहे. एकूणच जर पाहिलं तर सगळ्या गोष्टींमध्ये हे दृश्य आपण पाहत आहात, इथे कारवाई करण्यात आली आणि आता काही वेळापूर्वी इथले महापालिकेचे कर्मचारी गेलेले आहेत. कोर्टाकडनं स्टे मिळवण्याचा देखील प्रयत्न सुरू आहे. सचिन कुबडेसह सागर कुलकर्णी, News18 Lokmat, मुंबई.
आमचे प्रतिनिधी उदय आपल्या संपर्कात आहेत. उदय आता घटनास्थळीच उपस्थित आहेत. उदय, आपण बघितलं सागरने एका वेगळ्या अँगलने बाजूच्या इमारतीमधून ही जी तोडक कारवाई आतमध्ये कशी केली गेली ग्राउंड फ्लोअरला ते दाखवत होते. ते एक्सक्लुझिव्ह दृश्य न्यूज एटीन लोकमतचे प्रेक्षक बघताहेत. पोलीस या सगळ्यांना अडवण्याचा प्रयत्न करतायत जे तोडक कारवाईची दृश्य घेऊ पाहत आहेत. आत्ता या घडीला काय सांगशील परिस्थिती?
सुवर्णा, मी कंगना राणावत यांच्या ऑफिसच्या बाहेर आहे आणि आपण थोड्याच वेळापूर्वी कंगना राणावत यांच्या ऑफिसच्या आतमध्ये कशा प्रकारे अनधिकृत बांधकाम तोडलेलं आहे ते आपण इथे दाखवलेलं आहे. त्यानंतर आपण दाखवणार आहोत जी नोटीस लावलेली आहे ती नोटीस आपण क्लोजअपच्या माध्यमातून आपण इथे दाखवणार आहोत. आपण इथे वाचू दाखवू शकतो Municipal Corporation of Greater Mumbai त्यांनी नोटीस बजावलेली आहे. पण आता थेट नाव वाचू शकतो खाली, Miss Kangana Ranaut bungalow number five Chetak row house forty one A Nargis Dutt road. खाली सब्जेक्ट पण लिहिलेला आहे आणि सब्जेक्टमध्ये स्पष्टपणे म्हटले म्हटलेलं आहे तारीख आठ नऊ दोन हजार वीस आणि प्लॉट जो आहे तो प्लॉटचा क्रमांक इथे लिहिलेला आहे, रेफरन्स दिलेला आहे. रिजवान सिद्दीकी यांचं नाव देखील इथे लिहिण्यात आलेलं आहे आणि एकूणच ही नोटीस महापालिकेची देखील आहे आणि महापालिकेच्या नोटीस बरोबर इथे आपण दुसरीकडे त्यांच्या वकिलांची देखील एक नोटीस पाहू शकतो. दुसऱ्या बाजूला या सर्व नोटीस ज्या आहेत ते इथे लावण्यात आलेल्या आहेत आणि नोटीसच्या खाली एक फोटो देखील इथे लावण्यात आलेला आहे. हा फोटो आतमध्ये कशा प्रकारे अनधिकृत बांधकाम आहे ते इथे दाखवणारा हा फोटो आपण कारण इथे बघू शकतो. या नोटीसच्या बाजूला executive engineer D O B and F H west म्हणजे वेस्ट हा जो वॉर्ड ऑफिस आहे.
नक्की म्हणजे उदय जे सांगितलं जात होतं की एक स्टॉप वर्कची नोटीस आहे आणि एक तोडक कारवाई करणार याची नोटीस आहे, त्याच्याविषयी काही सांगशील का?
कारण ह्या नोटीस आज मुंबई महापालिकेने तीन दिवसांपूर्वी इथे लावल्या होत्या आणि त्या नोटीसनंतर आज मुंबई महापालिकेने इथे अनधिकृत बांधकामाविरुद्ध कारवाई केलेली आहे.
हम्म हम्म
जवळपास अडीच ते पावणे तीन तास ही कारवाई सुरू होती. दहा ते पावणे एक वाजेपर्यंत ही कारवाई सुरू होती आणि या कारवाईमध्ये कंगना रानौत यांच्या बंगल्याचा जो पहिल्या मजल्यावरचा काही अंतर्गत भाग आहे आतला तो इथे तोडण्यात आला आणि त्याचबरोबर तळ मजल्यावरचा काही भाग आहे तो तोडण्यात आला. जे अनधिकृत बांधकाम आहे तेच फक्त तोडण्यात आलं, कारण महापालिकेचे अधिकारी जेव्हा सर्वप्रथम इथे आले तेव्हा त्यांनी या अनधिकृत बांधकामाच्या इथे आल्यानंतर त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सांगितलं जे बांधकाम तोडणार आहे त्यांना एक मार्करच्या साहाय्याने एक रेषा मारून दिली होती की एवढ्या फुटांचे बांधकाम जे अनधिकृत आहे तेवढंच फक्त तोडायचं आहे.
नक्की नक्की उदय, आपण पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना सांगूया, कोरोनाची भीती असताना सुद्धा, कोरोनाचं सावट असताना सुद्धा सगळ्या ताज्या बातम्या, ताजी दृश्य पोहोचवण्याचा प्रयत्न आपण आपल्या न्यूज एटीन लोकमतच्या प्रेक्षकांपर्यंत करतो आहोत.
त्यानुसार हे बांधकाम जे आहे तोडण्यात आलेलं आहे. जवळपास अडीच
आणि त्याकरता आमचे प्रतिनिधी उदय जाधव पाली हिल जिथे कंगनाचं ऑफिस आहे, कार्यालय आहे, त्याच्यावर तोडक कारवाई होणार होती, तिथे सकाळपासून होते. सचिन कुबडे आमचे व्हिडिओ जर्नलिस्ट हे त्यांच्यासोबत होते आणि त्या दोघांच्या माध्यमातूनच ही एक्सक्लुझिव्ह दृश्य न्यूज एटीन लोकमतचे प्रेक्षक पाहत आहेत. कारवाई कशी करण्यात आली त्याची दृश्य ही लाईव्ह दृश्य, थेट दृश्य न्यूज एटीन लोकमतवर आपल्या सगळ्या प्रेक्षकांनी पाहिली. आणि आता कारवाई झाल्यानंतर म्हणजे तोडक कारवाई जी पहिल्या मजल्यावर झालेली आहे तेव्हाची दृश्य आतली आपले प्रेक्षक पाहू शकतायत. सचिन कुबडे यांनी घेतलेली ही दृश्य आहेत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव या सगळ्या विषयीचे अपडेट आपल्याला सांगत होते. उदय, परिस्थिती गंभीर होती. एका बाजूला कंगना मुंबईकडे यायला लागलेली आहे, ती तीनच्या दरम्यान मुंबईमध्ये पोहोचेल, पण त्याआधी ही कारवाई करून जे अनधिकृत बांधकाम होतं तिच्या कार्यालयामधलं त्याची तोडफोड करण्यात आली आहे, ते पूर्णपणे तोडून टाकण्यात आलंय.
सुवर्ण, हे अनधिकृत बांधकाम मुंबई महापालिकेने नियमावरती बोट ठेवून तोडलेलं आहे. मात्र या संपूर्ण घडामोडी घडामोडीमागे राजकारण आहे हे देखील तितकंच उघड आहे. महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी महाविकास आघाडी आहे तर केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि एकूणच केंद्र सरकार विरुद्ध राज्य सरकार आणि महाराष्ट्रात सत्ताधारी विरुद्ध विरोधक आणि या सगळ्या प्रकरणामध्ये, या सगळ्या आरोप प्रत्यारोपामध्ये बॉलिवूडचे सिनेस्टार यांनी देखील आघाडी घेतलेली आहे. कंगना राणावत ही स्वतः खूप मोठी अभिनेत्री आहे आणि तिने देखील ज्या प्रकारे राजकीय ट्विट केलेले आहेत त्या ट्विटवरनं महाराष्ट्रामध्ये एक रणकंदन काही प्रमाणात माजलेलं आहे. आरोप प्रत्यारोप जे मोठ्या प्रमाणात चालू होते आणि त्याचाच परिणाम कुठेतरी कंगनाने मुंबईला पाक व्याप्त काश्मीरची उपमा दिली होती. त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकर ज्याचा राजकारणाशी देखील संबंध नव्हता तो देखील संतप्त झाला होता. राजकीय पक्षाने देखील या संदर्भात संतप्त प्रतिक्रिया दिल्या होत्या. शिवसेनेने तर संपूर्ण मुंबईमध्ये आंदोलन सुरू केलं होतं, निदर्शनं केली होती आणि त्यानंतर आता जेव्हा कंगनाने मी नऊ तारीखला नऊ सप्टेंबरला मुंबईत येते, माझं आव्हान आहे, कोणाच्या बापामध्ये दम दम नाही आहे, मला अडवायचं आहे तर अडवून दाखवा दाखवा अशी एक विखारी किंवा आक्रमक भाषा जी आहे कंगना राणावत हिने ट्विटरच्या माध्यमातून दिली. त्याला उत्तर देखील शिवसेनेने दिलं. आणि शिवसेनेचा सुवर्ण आपण जर पूर्व इतिहास पाहिला तर शिवसेना ही रस्त्यावरची आहे, रस्त्यावरती उतरून शिवसेना आक्रमकपणे तोडफोड करते, राडा करणारी शिवसेना ही आपल्या संपूर्ण देशाला माहिती आहे. मात्र आता शिवसेना सत्तेमध्ये आहे, त्यामुळे सत्तेमध्ये असलेली शिवसेना कायदेशीर खळखट्याक करते का हा आता प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण सत्तेत असलेली शिवसेना आता रस्त्यावरती उतरून राडा करू शकत नाही, कारण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो निर्माण होतो. कायदा आणि सुव्यवस्था जर सत्ताधारी जर पक्ष जो उल्लंघन करणार असेल तर निश्चितच विरोधक त्याचं भांडवल करू शकतं, राजकारण करू शकतं. त्यामुळे कुठेतरी कायदेशीर मार्ग जो आहे तोडफोडीचा तो शिवसेनेने स्वीकारलेला आहे. मुंबई महापालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे, त्यामुळे शिवसेनेची महापालिकेवर असलेला अंकुश पाहता शिवसेनेने एकंदरच कायद्याच्या चौकटीत राहून कायदेशीर आणि सनदशीर मार्गाने तोडफोड केलेली चर्चा जी आहे राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. एकूणच शिवसेनेचा कायदेशीर खळखट्याक जो आहे तो आज शिवसेनेने पहिल्यांदा दाखवलेला आहे. याआधी शिवसेना राडा संस्कृतीमधली आहे, जी रस्त्यावरती उतरून बेफामपणे जो असेल त्याची तोडफोड करते, जे हॉटेल असेल इतर काही गोष्टी असेल त्यांच्या विरोधात शिवसेनेने आंदोलन केलं असेल, त्या सर्व गोष्टींचं शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे, तोडफोड केलेली आहे, राडा केलेला आहे.
नक्की उदय,
मात्र शिवसेनेचा पहिल्यांदा कायदेशीर चौकटीत राहून त्यांनी जी कायदेशीर खळखट्याक केलेली ते आपले
उदय कंगना राणावतचा नक्की उदय, ह्या सगळ्या प्रसारमाध्यमांशी तुझ्याशी सुद्धा बोलायला केअरटेकर कुमार आलेला होता, त्याने काय माहिती दिली? एक महिला तिथे येऊन खूप गोंधळ घालताना काही क्षणासाठी बघायला मिळाली, ती कोण होती, तिच्याकडून काय म्हणजे तिचं म्हणणं काय होतं, तिच्याकडून असा गोंधळ का घातला गेला? आणि पोलिसांनी सुद्धा प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न केला पण एक दोन वाक्य बोलले आणि निघून गेले, तर या सगळ्यांविषयी काय सांगशील?
सुवर्ण आपण बघितलं साधारणतः दहा वाजता मुंबई महापालिकेने अतिक्रमण विरोधी पथक जे आहे ते कारवाईला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जसं कारवाई सुरुवात झाली त्याचा टेलिकास्ट सर्व न्यूज चॅनल्स आपापल्या चॅनल्सच्या माध्यमातून करत होते. आपण देखील आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. ती सगळी दृश्य पाहिल्यानंतर चेंबूरहून एक स्थानिक रहिवासी जी महिला आहे जिने लाल ड्रेस घातला ती इथे आली आणि ती म्हणते मी एक सर्वसामान्य मुंबईकर आहे आणि कंगना राणावत जिच्या ऑफिसवरती ज्या प्रकारे कारवाई केली जात आहे त्याचा मी निषेध करते, विरोध करते आणि तो विरोध आणि निषेध व्यक्त करण्यासाठीच मी इथे आलेली आहे. तसं तिने सर्व प्रसार माध्यमांना सांगितलं. खूप मोठा गोंधळ त्यावेळेला उडालेला होता आणि त्या गोंधळामध्ये तिने तिचा निषेध जो आहे तो त्यावेळेला व्यक्त केला.
हम्म हम्म
त्यानंतर याच पालील इथल्या बंगल्याच्या बाहेर इथे कंगना राणावत यांचे जे ऑफिसचे जे केअरटेकर आहेत कुमार म्हणून ते इथं उपस्थित होते. सातत्यानं जेव्हा इथे महापालिकेचे अधिकारी आले, अतिक्रमण विरोधी पथक आलं, ते सातत्यानं फोनवरती होते, सतत आपल्या वकिलाशी ते फोनवरती संपर्कात होते. त्यांनी देखील प्रसार माध्यमाशी फोनवरून माहिती दिली की मी सातत्याने वकिलांच्या संपर्कात आहे, माझे वकील देखील महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोलू इच्छित आहेत, मात्र महापालिकेचे अधिकारी माझ्या वकिलांशी बोलत नाही आहेत, ते कायदेशीर कारवाई आहे असं सांगत आहेत.
नक्की नक्की मी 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 काही क्षणासाठी तुला थांबवते उदय, कारण ज्या व्यक्ती ज्या ज्या महिला सपोर्टर समर्थक म्हणून स्वतःला सांगत होत्या कंगनाच्या, ज्यांनी काही वेळासाठी गोंधळ निर्माण केला, त्या काय बोलले आपल्याशी ते आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया.
त्यानंतर.
मुंबई में सच नहीं बोलने का, ये मुंबई है, सच नहीं बोलने का.
सच का खामियाजा यही होगा.
हाँ, ये होगा. अभी मैं सच बोल रही ना, रात को मेरा लाश जाएगा घर में. ऐसा ही है.
ये सवाल आपको किससे, मुंबई पुलिस से या सरकार से?
मुंबई पुलिस से, मुंबई सरकार से, सेंट्रल से भी पूछता हूँ.
एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. कंगनाच्या विषयावर कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया देऊ नका, बोलू नका असे मातोश्रीने पक्षनेते आणि प्रवक्त्यांना सक्त आदेश दिलेले आहेत. मातोश्रीकडून हे आदेश आलेले आहेत. कंगनाच्या कार्यालयाच्या पाडकामावर अजिबात बोलायचं नाही, बोलू नका असे पक्षादेश आहेत. मुंबई मनपाची कारवाई सूडबुद्धीनं होत आहे असा भाजपनं आरोप केला होता, पण अशा कुठल्याही प्रकारचे आरोप काय किंवा पाडकाम जे केलेलं आहे, तोडक कारवाई जी केलेली आहे त्या कुठल्याही विषयावर बोलू नका असं पक्षनेत्यांकडून, पक्षाकडून, मातोश्रीकडून सांगण्यात आलेलं आहे, पक्षाकडून पक्षनेत्यांना सांगण्यात आलेलं आहे. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्या संपर्कात आहेत. विवेक, काय सांगशील, पक्षाकडून असा आदेश आलेला आहे, शिवसेनेकडून आदेश आलेला आहे की या कुठल्याही विषयावर प्रतिक्रिया द्यायची नाही?
सुवर्ण, गेले काही दिवसांपासून कंगना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगताना पाहायला मिळत होता. शिवसेनेचा प्रत्येक नेता प्रवक्ता या विषयावर बोलत होता. आज मात्र जेव्हा ही पाडकामाची सुरुवात झाली तेव्हापासून मात्र शिवसेनेच्या नेत्यांनी या विषयावर बोलू नये असा आदेशच मातोश्रींनी काढलाय अशी आपल्याला माहिती मिळते आहे. आज आपण या संदर्भात अनेक नेते प्रवक्त्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला पक्षातून वरतून आदेश आलेले आहेत की या विषयावर अजिबात बोलायचं नाहीये, या विषयावर कुठलंही भाष्य करायचं नाहीये. एक तर पहिली गोष्ट आहे की परसेप्शनच्या खेळामध्ये ही कारवाई खूप घाईघाईत झाली असं मत अनेकांचं होत आहे. त्यासोबतच हायकोर्टाने देखील या कारवाईला स्थगिती दिली आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कोविडच्या काळात अशा पद्धतीची अतिक्रमण काढण्याची कारवाई करू नये असे हा मुंबई हायकोर्टाचे आदेश आहेत असे दाखले अनेक जण देत आहेत आणि त्याच्यामुळेच ही कारवाई खूप घाईघाईत झाली. कंगनाला या प्रकरणामुळे शिवसेना मोठी करते अशी देखील भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळे कालपर्यंत या विषयावर शिवसेनेचे नेते प्रवक्ते सातत्यानं अतिशय आक्रमकपणे बोलत होते. आज मात्र या विषयावर बोलू नका असा आदेशच मातोश्रींनी काढलाय असं कळतंय.
नक्की विवेक, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. या सगळ्या बातम्यांवर आपली नजर असणार आहे. एक छोटासा ब्रेक घेणार आहोत, लगेच भेटूया. पहा फक्त News eighteen Lokmat.